ज्या दिवशी मी त्या Affidavit देण्यासाठी नकार दिला, ज्या दिवशी नकार दिला Affidavit देण्यासाठी, त्याच्या दुसऱ्या दिवशी माझ्यावर पहिली रेड झाली.
म्हणजे जेव्हा तुम्ही Affidavit करायला नकार दिला,
त्याच्या दुसऱ्या दिवशी रेड झाली माझ्यावर पहिली रेड. अशा 130 रेड झाल्यात, 130 रेड्स. माझं घर, माझे नागपूरचं घर, माझ्या शेतावरचं घर, माझ्या मतदारसंघातलं घर, आमचं ऑफिस, आमच्या सहकाऱ्यांचे घरं, असे 130 रेड झाले आणि जवळजवळ 250 लोकांना त्या निमित्तानं त्यांची विचारपूस झाली.
आत्तापर्यंत आम्ही ऐकलं होतं की तपास यंत्रणांचा वापर हा राजकीय सूडबुद्धीनं केला जातो असा वारंवार आरोप होत होता. मला वाटतं आपल्या उदाहरणातून ही गोष्ट स्वच्छ स्पष्ट आहे.
100%. म्हणजे महाराष्ट्राने कसं कसं असं आहे, विरोधक जरी असला तरी असं सूडबुद्धीचं राजकारण महाराष्ट्राने कधी पाहिलं नाही. इतक्या खालच्या स्तरावर जाऊन विरोधी पक्षाच्या नेत्यांना खोट्या आरोपामध्ये फसवायचं, ईडी लाव, CBI लाव आणि राजकीय बदला घ्यायचा, अशा पद्धतीचं राजकारण महाराष्ट्राने आतापर्यंत कधी पाहिलं नाही.